नमस्कार, Satyadarshan News मध्ये आपले स्वागत आहे. मी पायल शहा. एक नजर टाकूया आजच्या ठळक घडामोडीवर. खरी शिवसेना कोणाची या मुद्द्यावर अंतिम फैसला, सुनावणीबद्दल आली अपडेट. संपूर्ण राज्याचं लक्ष लागून राहिलेल्या शिवसेना पक्ष आणि चिन्ह या वादावर आज आठ ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी सर्वोच्च न्यायालयात अंतिम सुनावणी पार पडणार होती. आजच्या सुनावणीत ज्येष्ठ वकील कपिल सिब्बल यांनी युक्तिवाद करण्यास सुरुवात केली. आता ही सुनावणी येत्या बारा नोव्हेंबरला होण्याची शक्यता आहे. आज शिवसेना पक्ष आणि चिन्हावरील सुनावणीला सर्वोच्च न्यायालयात सुरुवात झाली. शिवसेना ठाकरे गटाचे ज्येष्ठ वकील कपिल सिब्बल यांनी युक्तिवाद करण्यास सुरुवात केली. सिब्बल यांनी जानेवारी महिन्यात स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका होणार असल्यामुळं या प्रकरणाची सुनावणी लवकरात लवकर घ्यावी अशी मागणी केली. मात्र दुसरे वकील वारंवार मध्यस्थी करत असल्यानं सिब्बल यांनी त्यांना थांबवले. आधीच खूप वेळ गेलेला आहे, आता सुनावणी घ्या अशी मागणी केली. यावेळी कपिल सिब्बल यांनी आपल्या युक्तिवादासाठी किमान पंचेचाळीस मिनिटांचा वेळ मागितला. यानंतर न्यायालयानं येत्या बारा आणि तेरा नोव्हेंबर रोजी या प्रकरणावर अंतिम युक्तिवाद होईल असं सांगत आजची सुनावणी संपली असं जाहीर केले. त्यामुळे आता या प्रकरणावर बारा आणि तेरा तारखे रोजी अंतिम युक्तिवाद होण्याची शक्यता आहे. यानंतर खरी शिवसेना कोणाची या मुद्द्यावर अंतिम फैसला होण्याची शक्यता आहे. त्यामुळं महाराष्ट्रातील राजकीय वातावरण ढवळून निघालंय.